सरकारला माझा नमस्कार. मी तुम्हाला इंजिनियरविषयी सांगते. हां, आईवडिलाचं स्वप्न असतं, मजुरी करतात. हां, त्यांना वाटतं आपण मजुरी केली, आपल्या मुलाने अशी मेहनत नको करायला. हां, ती जर शिकला तर आपल्याला बी म्हातारपणाला सुख भेटल, ह्याच्यामुळे शिकवतात. इंजिनियरला नंबर लागतो. इंजिनियरला लागला तर त्याचं कॉलेज लांब लागतं. हां, त्याची फी भरायची, रूम भाडं भरायचं, मेसचं भरायचं, आणि पुस्तक किती महाग आहे तो, हं? तेवढा खर्च भरायचा झेपतोय का गरीबाला? त्या मुलाला वाटतं एवढा खर्च नको, मी मेहनत करेन काय बी. पण त्या आईवडिलाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी ते जातो. हां, पोरगा जाताना टवटवीत असतो, पण आईवडिलाकडे बघून त्याच्या दोन दोन धारा लागत्या डोळ्याला. हां, आणि जातो कसा तरी. त्याचं केटी बिटी लागून वर्ष 2 वर्ष गेले, पुन्हा बाहेर पडला, 2 वर्ष नोकरी नाही. कशी तरी नोकरी लागली, कमी पगार, कशी तरी पुन्हा वाढली की तुमचं डोळं उघडलंच. कशाचं? टॅक्स कापाय झाला तुमचा टप्प सुरू, टॅक्स कापायला. हं? अहो, त्याचं कर्ज नाही फिटलं अजून. हां, त्याच्याकून त्याच्याकून घेऊन शिकवलेलं असतं, त्याचं कर्ज नाही फिटलं तर तुम्ही टॅक्स चालू केला. काय म्हण टॅक्स चालू करता तुम्ही त्याला? हां, त्याला काय सरकारी नोकरी का? त्याला काय पेन्शन देता का? हां, आहे का पेन्शन? मग तुम्ही टॅक्स कशामुळं कापता? बरं, नोकरी काय फुकट आहे का? लोकलमध्ये जायचं, हां, 2 तासाचा प्रवास, एका पायावर उभं राहावं लागतं जीव मुठीत घेऊन. हां, घडीचा भरवसा नाही त्या लोकलमध्ये जाऊन बघा तुम्ही. अहो, तुम्ही शिकलाच नाही तर तुम्हाला लोकलमधलं काय माहीत होईल? हां, तुम्ही चहा इकीत होता, आम्ही तुम्हाला निवडून दिलं का तर गरिबाचं चांगलं होईन आणि तेच गरीब आपलं उद्या चांगलं करीन. हां, आता तुमच्या मागं चार गाड्या मागं, चार गाड्या पुढे आहे का नाही? तुम्हाला लोकलचं कसं माहीत होईल? अहो, त्याच्याकडे बघा खर्च किती केलाय, काय किती केलाय, तुम्ही त्याचा टॅक्स कापताय. अहो, सोन्यावर कापा, दारूवर कापा. हां, माझं तर म्हणणं ही बघा, तुम्हाला पटलं तर बघा तुम्ही कसं करा.